हा कार्यक्रम जॉयस मेयर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
तारण होऊनही तुम्ही दयनीय होऊ शकता. तुम्ही दयनीय पापी व्यक्ती होऊ शकता किंवा दयनीय संत होऊ शकता. आणि हे सहसा ज्ञानाच्या अभावामुळे होतं. मी आहे जॉयस मायर आणि मला पूर्णतः खात्री आहे की देव तुमच्या वेदना दूर करील. काही आठवड्यांपूर्वी देव माझ्याशी बोलला जेव्हा त्याला कळलं की आता हिची मनस्थिती बिघडणार आहे. तुम्ही मनस्थिती बिघडण्याच्या उंबरठ्यावर आहात हे तुमच्या लक्षात येतं का सांगा? आणि बघा, जेव्हा तुमच्या ते लक्षात लक्षात येतं ना तेव्हाच त्यावर काहीतरी उपाय करायला हवा. तो मूड आणखी खराब होईपर्यंत वाट बघू नका. तर तर त्यापूर्वीच ते करा. पहिले पेत्रा अध्याय पाच वचन आठ आणि नऊ, सावध असा, जागे राहा, तुमचा शत्रू तुमचा शत्रू सैतान हा गर्जणाऱ्या सिंहासारखा कुणाला गिळावे हे शोधित फिरतो. त्याच्याविरुद्ध विश्वासात दृढ दृढ उभे राहा, कारण तुम्हास माहीत आहे की जगातील तुमच्या बंधुवर्गाला अशीच दुःखे भोगावी लागत आहेत, अशीच दुःखे भोगावी लागत आहेत. प्रत्येक जण या परिस्थितीतून जातोय. म्हणून जेव्हा आपण त्यातून जातो तेव्हा स्वतःबद्दल खेद वाटून घेऊ नका. बायबल सांगतं त्यानुसार आपण वागावं. स्वतःला देवाच्या स्वाधीन करा, सैतानाचा प्रतिकार करा, म्हणजे तो पळून जाईल. आपला सैतानावर अधिकार आहे आणि आपण आपण त्या अधिकाराचा वापर करायचा आहे. ती आपोआप होणारी गोष्ट नाहीये. आणि मग मग मला जाणवलं की देव माझ्याशी माझ्या वृत्तीबद्दल बोलत होता की मला हवं तर माझा दिवस नक्कीच वाईट जाऊ शकतो, पण जर माझी इच्छा असेल तर माझा दिवस चांगलाही जाईल. आणि बघा, संकट संकट हे एक वचन आहे, पण दुर्दशा हा एक पर्याय आहे. आपण संकटात असताना त्यातून कसे निभावून नेतो यावरूनच आध्यात्मिक परिपक्वता दिसून येत असते. आणि म्हणूनच किती जणांना आध्यात्मिक परिपक्व व्हायचंय सांगा? येशू ख्रिस्ताच्या प्रतिरूपात तुम्हाला रूपांतरित व्हायचंय ना नक्की? तेच आपलं आपलं ध्येय असायला हवं. ख्रिस्ती म्हणून आपण इथे सगळं काही सहजरित्या देवापासून घेण्यासाठी नाही आहोत, आपण त्याची सेवा करण्यासाठी इथे आहोत. आणि रोज मी तुम्हाला देवाला विचारण्यासाठी प्रोत्साहित करते की आज मी तुझ्यासाठी काय करू देवा. असं नाही की मला आनंदी ठेवण्यासाठी तू माझ्यासाठी हे कर देवा, तर आज मी तुझ्यासाठी काय करू ते मला सांग. जो वधस्तंभ आपल्याला व्हायचा आहे तो घेऊन त्याचं अनुसरण करा. मार्क आठ प्रमाणे तो निस्वार्थ जीवन जगण्यासाठी आहे. याचा अर्थ असा की आपल्याला नेहमी आपलाच विचार नाही करायचा, तर स्वतःला देवाच्या उपयोगासाठी उपलब्ध करून द्यायचंय. आपल्याला काय वाटतं की आपल्याला हवं ते मिळालं की आपण आनंदी होऊ, पण एक सांगू का तुम्हाला, असं नसतं. घेण्यापेक्षा देण्यात जास्त आनंद असतो. देण्याने फार मोठं समाधान मिळत असतं.
हवं ते मिळाल्यानंतर क्षणिक आनंद होतो, पण तो आनंद आनंद टिकवण्यासाठी परत काहीतरी हवं असतं. मग तुमच्या गरजा आणखी वाढत जातात, आणखी वाढतात आणि खरं तर अशा गोष्टीने कधीही समाधान मिळत नाही. बायबल म्हणतं लोकांची फसवणूक करण्याचा एक मार्ग म्हणजे श्रीमंत व्हावंसं वाटणं. असा विचार करणं की मला मला एक मोठं घर मिळालं तर, माझ्याकडे माझ्याकडे पुष्कळ पैसा असला तर, माझ्याकडे हे असलं तर, माझ्याकडे ते असलं तर. एक सांगू का की या या भौतिक गोष्टी तुम्हाला आनंदी ठेवू शकत नाहीत. असं नाही की चांगल्या गोष्टी नसाव्यात, पण देवाची इच्छा आहे आपण त्याला प्रथम स्थान द्यावं. जर आपण त्याला प्राधान्य दिलं तर बायबल आपल्याला वचन देतं की या सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप मिळतील. परमेश्वराच्या ठाई तुला आनंद होईल आणि तो तुझे मनोरथ पूर्ण करेल. ते स्वतःसाठी मिळवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा चांगलं आहे. आणि म्हणून अ, अ, मला जेव्हा स्वतःबद्दल खेद वाटायला लागतो तेव्हा काय करायचंय ते मला ते मला माहीत असतं. आणि म्हणूनच बायबल आपल्याला बायबल आपल्याला सांगतं की कृतज्ञ राहा. तुमच्या जीवनात तुम्हाला वाटत असलेल्या आशीर्वादांसाठी देवाचे आभार मानत राहा. इथे असलेल्या प्रत्येक व्यक्तीला कुठल्याही प्रकारची समस्या असो, तुमच्या समस्यांपेक्षा अधिक तुमच्यावर आशीर्वाद आहेत. ऐकताय ना? तुमच्या समस्यांपेक्षा अधिक तुमच्यावर आशीर्वाद आहेत. पण आपण जे करतो ती सैतानाची योजना असते की आपण आपले आशीर्वाद विसरावेत आणि आपल्या समस्यांवर लक्ष केंद्रित करावं. आणि म्हणूनच बायबल म्हणतं की आपण आपल्या विश्वासाचा उत्पादक व पूर्ण करणारा येशू याच्याकडे याकडे पाहत असावे. आणि त्यामुळे सतत आपल्या समस्यांकडे पाहू नका, प्रार्थना करा आणि ते देवाच्या हातात सोपवा. आपली काळजी देवावर सोपवा आणि पुढे जाऊन इतरांसाठी आशीर्वाद बना. मी काय म्हटलं? पुढे जाऊन इतरांसाठी आशीर्वाद बना. बघा, मी मी तुम्हाला वैयक्तिकरित्या ओळखत नाही, पण मी जेव्हा तुम्हाला काही शिकवण देते तेव्हा आपल्या कॉन्फरन्समधल्या भेटीगाठींद्वारे मी ओळखते आणि मी विचार करते की खरंच दुसऱ्याचं आयुष्य चांगलं बनवण्याच्या उद्देशाने तुम्ही काहीतरी काहीतरी करताय का, तसे प्रयत्न करताय का, की फक्त फक्त लोकांकडे बघून तुम्ही म्हणता की तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता? तुम्हाला काय वाटतं, लग्न संस्थेचं सध्या तेच झालंय. पन्नास टक्के ख्रिस्ती घटस्फोट घेतायत, कारण फक्त जगच नाही तर ख्रिस्ती सुद्धा. आणि एक सांगू, मी सांगेन ते कदाचित तुम्हाला पटणार नाही, पण बायबल घटस्फोटासाठी फक्त एक एक वैध कारण देत आहे. अर्थातच देव कुणाशी गैरवर्तन होताना पाहू इच्छित नाही किंवा किंवा एक सांगू, काही काही वेळा अशा समस्यांपासून तुम्ही दूर जाऊ शकत नाही, पण तुम्ही यासाठी कुणाला तरी घटस्फोट नाही देऊ शकत, कारण त्यांच्यासोबत राहणं कठीण आहे. बघा, आपण आपण विसंगत असतो आणि खरं सांगू का, कोण सुसंगत आहे सांगा? कोणतंही जोडपं सुसंगत सुसंगत नसतं जोवर ते जुळवून घेण्यास जुळवून घेण्यास तयार असतात. पण काय होतं, आपण असा विचार करून लग्न करतो की ठीक आहे, तू तू मला खुश ठेवशील. आणि जेव्हा तसं घडत नाही ना, आपण अस्वस्थ होऊन त्यांना बदलण्याचा विचार करतो. आपलं लग्न झाल्या झाल्या जर आपण असं म्हटलं की देवा, मला मला या व्यक्तीला खुश करायचंय जी तू मला दिली आहेस, आणि जर तुम्ही त्या व्यक्तीला खुश ठेवण्यावर आपलं लक्ष केंद्रित केलं तर काय होईल? तुम्हाला मी सांगते काय होईल. देव तुम्हाला आनंदी ठेवेल. बघा, जर आपण देवाच्या इच्छेप्रमाणे केलं तर तो आपल्या मनातल्या आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करेल. मी हे सांगणार आहे आणि ते मी सांगत राहणार सांगत राहणार. आपण बऱ्याने वाईटाला जिंकूया. रोमकरास बारा एकवीस. आणि मी एक सांगते, माझ्या आयुष्यात इतका मोठा गोंधळ होता एकोणीसशे एकोणीसशे शहात्तरमध्ये जेव्हा देवाने मला स्पर्श केला. मी नऊ वर्षांची असताना माझं तारण झालं. पण बघा, जर तुम्हाला काहीच माहीत नसेल तर तुमचं तारण झालं याने काही फरक पडत नाही. तुम्हाला जर वचन माहीत नसेल, तुम्ही वचनाप्रमाणे वागत नसाल तर काहीही काहीही बदलणार नाही. तुम्ही तारण होऊनही दयनीय स्थितीत असाल. तुम्ही एक दयनीय पापी व्यक्ती व्हाल, एक दयनीय संत व्हाल. आणि हे सहसा ज्ञानाच्या अभावाने होत असतं. आणि कोणताही विशिष्ट संप्रदाय निवडण्याचा प्रयत्न करू नका. मला एवढंच सांगायचंय की अशा बऱ्याच मंडळी आहेत ज्या लोकांना खूप छान आणि ठोस असं शिक्षण देतात, पण त्या कुणालाही हे शिकवत नाहीत की ते ख्रिस्तात कोण आहेत. तुम्ही ख्रिस्तात कोण आहात, त्याने तुमच्यासाठी काय केलंय, तुमच्यासाठी काय नेमलंय, येशूने मोल देऊन तुम्हाला कसं विकत घेतलंय हे जाणून घेणं गरजेचं आहे. तुम्ही त्याच्याबरोबर सहवारस आहात, त्यामुळे तुम्ही त्याला अपेक्षित जीवन जगणं अपेक्षित आहे. चोर येतो तो केवळ चोरी, घात व नाश करावयास, मी आलो ती तुम्हाला जीवनप्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून. रोज उठून फक्त श्वास घेऊ नका, तुमच्या जीवनाचा आनंद घ्यायला शिका. तुम्ही म्हणाल मी या समस्येतनं मुक्त झालो ना, मग मी माझ्या जीवनाचा आनंद लुटेन. आ आ नाही, तुमच्या समस्यांमध्येच जीवनाचा आनंद कसा लुटायचा हे तुम्ही शिकायला हवं.
मी पुन्हा एकदा हे सांगते, जर तुम्हाला आध्यात्मिकरित्या परिपक्व व्हायचंय, जे खरोखर अद्भुत आहे, कारण जेव्हा तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या परिपक्व होता तेव्हा तुम्हाला त्रास देऊन दुःखी करणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सतावत नाहीत, कारण तुम्ही देवावर पूर्णतः अवलंबून राहता हे जाणून की तो काळजी घेईल आणि शेवटी सगळं काही ठीक होईल. आणि त्यामुळे तुम्ही त्याबद्दल चिंता करण्यात तीन महिने वाया घालवू नका. तुम्ही देवावर सगळा भार सोपवा, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि इतरांसाठी आशीर्वादित व्हा. इतरांसाठी आशीर्वादित होण्यासाठी व्यस्त रहा. पण मला नाही तसं वाटत. मला माझ्याच समस्या इतक्या भेडसावतायत. मला एका माणसाबद्दल आठवतंय ज्याच्या मुलाला कर्करोग झाला होता. तो देवाचा सेवक होता. अर्थातच तो मुलगा बरा व्हावा म्हणून प्रार्थना करत होता आणि शेवटी तो मुलगा मरण पावला आणि तो देवावर रागावून म्हणाला की माझा मुलगा मेला तेव्हा तू कुठे होतास? आणि देव त्याला शांतपणे म्हणाला, त्याच ठिकाणी होतो जिथे माझा मुलगा मेला. आमेन. त्यामुळे आपण स्वतःबद्दल वाईट वाटून घ्यायची गरज नाही. सकारात्मक दृष्टिकोन हा चांगल्या जीवनाचा मुख्य घटक आहे. म्हणून आज आपण काही मनोवृत्ती समायोजनांबद्दल बोलणार आहोत. सगळ्यात आधी मला बोलायचंय ते सकारात्मक दृष्टिकोन बाळगण्याबद्दल. चला the glad game कसा खेळायचा आहे बघूया. पोलियानाप्रमाणे the glad game कसा खेळायचा ते शिका. काहीतरी काहीतरी शोधा. सैतानाला अस्वस्थ करण्यासाठी प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगलं चांगलं शोधा. आज इथे येताना आमचं आम्ही ज्या वाहनाने आलो ते वाहन चार वेळा बंद पडलं. चार वेळा बंद पडलं. आणि मी म्हटलं की मला चर्चला चालत जायचं नाहीये, मला तिथे मला तिथे घेऊन जा. आता बघा, देवाचे आभार, आम्ही इथे पोहोचलो. आता कार दुरुस्त दुरुस्तीला गेली आहे, पण आमची कार बिघडली म्हणून नाराज होण्याऐवजी आम्ही इथे पोहोचलो यात मला आनंद आहे. आणि आता आमची कार कार दुरुस्त होतीये. एक सांगू, कदाचित तुम्हाला अल्ट्रा अल्ट्रासाऊंड किंवा एम आर आय किंवा एक्सरे काढायचा असेल, काही काही शारीरिक थेरपी करायची असेल, तर तुम्ही तुम्ही त्याबद्दल देवाचे आभार माना, कारण तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय ते चांगला इन्शुरन्स देतायत. कदाचित सगळ्यांनाच त्या सुविधा मिळत नसतील, पण एक सांगू, आमचं सेवाकार्य आमच्या कर्मचाऱ्यांना पूर्ण पूर्ण विमा लाभ देतं. बघा, मी कुणासाठी तरी काम करत असताना जशी माझी अपेक्षा असते तशीच वागणूक मी मी माझ्या कर्मचाऱ्यांना देते. आणि म्हणूनच आमच्याकडे वीस, पंचवीस, तीस वर्षांपासून लोक काम करतायत. आणि बघा, काही लोक असं म्हणतील की मी त्या लोकांपैकी आहे की मी काहीच करू शकत नाही, माझ्यात नकारात्मकता अगदी ठासून भरली आहे. बघा, काल सभा संपल्यानंतर मी म्हटलं मला या जगात सगळ्यांना मुठीत ठेवायला आवडेल, पण मला वाटतं म्हणून तसं घडत नसतं.
आणि तुम्हाला नकारात्मक वाटतंय म्हणून नकारात्मक होऊ नका, तर सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची निवड तुम्ही निश्चितच करू शकता, ती करा. आणि मी तुम्हाला सांगेन, तुम्ही फक्त जर तुम्ही मी काय म्हणते ते ऐकलत आणि घरी जाऊन त्याचा सराव केलात तर तुमचं तुमचं इथे येणं हे सार्थक होईल, कारण तुम्ही तुम्ही नकारात्मकतेत आनंदी राहून तुमच्या जीवनाचा आनंद नाही घेऊ शकत. आपला दृष्टिकोन आपल्या विचारांशी जोडलेला आहे. तुमची वृत्ती हीच तुमच्या जीवनाप्रती असलेला तुमचा पवित्रा आहे. मी माझ्या आयुष्याकडे कसं पाहतेय, माझ्या बाबतीत घडणाऱ्या गोष्टींकडे मी कसं कसं पाहतेय. आणि एक सांगू, आपल्या समस्या दूर व्हाव्यात म्हणून आपल्यापैकी बहुतेक जण प्रार्थना करतात आणि तशीच मीही केली. बघा, आपण म्हणतो की मला यातून काढ म्हणजे मी आनंदी राहीन, आणि असा विचार करण्यात मीही अनेक वर्ष वाया घालवली. आणि शेवटी मला समजलं की देव माझ्या समस्या कधीच बदलणार नाहीये. काहीही असो, जगात ज्या घडामोडी होत आहेत त्या कदाचित आणखीन बिघडतील, पण देवाला मलाच बदलायचंय. चला बरं आहे, निदान एक व्यक्ती तरी सहमत आहे. <laughs> इथे इथे कोणीही असा विचार करू शकेल, कदाचित कदाचित नाही, पण कदाचित आपणच कदाचित आपणच समस्या समस्या असू शकतो. माझं तुमच्यावर प्रेम आहे. एक सांगू, मी डेव्हला बदलण्याचा प्रयत्न करत होते, कारण मला वाटायचं की डेव्हच चुकीचा आहे आणि मी म्हणजे मी त्याच्या मागेच होते. म्हणजे आता या गोष्टीला चाळीस वर्ष झाली. मी म्हणायचे, प्रभू तुला डेव्हला बदलावं लागेल, मला आता हे सहन होत नाहीये, तुला डेव्हला बदलावं लागेल. आणि प्रभू म्हणाला, डेव्हमध्ये समस्या नाहीच आहे, पण तुझ्यात आहे. हो बघा, जास्त खुश होऊ नका, तुम्हाला हवं असेल तर आणखीन एक डेव्हची स्टोरी आहे माझ्याकडे. आपली विचारसरणी, उह, मन ही रणभूमी आहे. सैतान लबाड आहे. तो आपल्या मनात विचार रुजवतो या आशेने की आपण त्यात गुंतून त्याचं त्या विचारांचं चिंतन मनन करत राहावं आणि नंतर त्याच गोष्टी आपण बोलत राहाव्यात. पण जर जर आपल्याला देवाचं वचन माहीत असेल, आणि एक सांगू की त्यासाठी मेहनतीची गरज आहे, ते फक्त ते तुमच्यावर असं प्रत्यारोपित होत नसतं. मला वचनाची बरीच माहिती आहे, मी अभ्यास करते वचनाचा पंचेचाळीस वर्षांपासून. पंचेचाळीस वर्ष, आणि तुमचं झालं जबरदस्त वाटतं ते. पण बघा, तुमच्याकडे यापेक्षा उत्तम काही असू शकत नाही. एकतर गोंधळात राहा, नाहीतर दैनंदिन जीवनातून रोज वचनासाठी वेळ काढा आणि वचनातून काहीतरी शिकून तुम्ही आयुष्यात पुढे जा, प्रगती करा तुम्ही.
आणि जर तुमच्याकडे कम्प्युटरवर दिवसातून तीन तास खेळण्यासाठी वेळ आहे, दिवसातून दोन तास टीव्ही पाहण्यासाठी वेळ आहे, तर तुमच्याकडे देवासोबत घालवण्यासाठी आणि वचनात राहण्यासाठी वेळ असणारच आहे. देवासोबत वेळ घालवण्यापेक्षा अधिक मौल्यवान काहीही नाही. आणि तुम्ही नुसतं रडत बसलात तरी मला पर्वा नाही, पण फक्त देवासोबत वेळ घालवा. तुम्ही इतके जास्त व्यस्त नसता कधीच की तुम्ही देवासाठी वेळ काढू शकत नाही. जेव्हा तुम्ही खरंच देवासाठी वेळ काढता ना, तेव्हा त्याला कळू द्या की तुम्ही त्याच्याशिवाय काहीही करू शकत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. आणि बघा बघा सैतान लबाडच आहे, पण जर आपण त्याच्या लबाडीवर विश्वास ठेवला तर आपली फसवणूक होते. आणि हे आश्चर्यकारक आहे, कित्येक लोक त्यांचं अख्खं आयुष्य त्या सैतानाच्या लबाडीवर विश्वास ठेवण्यात घालवतात. आताही तुम्ही लबाडीवर विश्वास ठेवता? किंवा बघा, असं आहे की मीही किती जणांवर अद्यापही विश्वास ठेवते आणि मला काही अंधाऱ्या ठिकाणी प्रकाश टाकावा लागेल. आणि बायबल म्हणते इफिसकरांस चार मध्ये ते असे की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा आणि तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे केले जावे. म्हणजे असं नाही की एकदाच ते केलं आणि मग झालं, असं नाही, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यभर चुकीच्या विचारांबद्दल सैतानाच्या विरोधात उभं राहावं लागणारच आहे. आमेन. रोमकरास बारा दोन, या युगाबरोबर समरूप होऊ नका. तुम्ही जगात आहात पण जगाचे नाही आहात, तुम्ही त्यासारखे नाही आहात. त्यांच्यामधून निघा आणि वेगळे व्हा, असे प्रभू म्हणतो. आता याचा अर्थ असा नाही आपण इतर सगळ्यांपेक्षा चांगले आहोत किंवा अविश्वासणाऱ्यांशी आपला काही संबंध नाही, पण आपण जगाच्या चालीरीतीप्रमाणे चालू शकत नाही. आमेन. मी तुम्हाला एक उदाहरण देते आणि जेव्हा मी हे सांगते मी नेहमी कुणाला तरी अस्वस्थ करते, पण एक सांगू, आज लोकांना लोकांना असं वाटतं की लग्नाआधी एकत्र राहणं हे खूप सामान्य आहे. हे असं आहे की ठीक आहे चला हे करून सगळं काही व्यवस्थित होतंय का पाहू. पण एक सांगू, ती कुठल्या प्रकारची वचनबद्धता आहे सांगा? ते वचनाविरुद्ध आहे. बघा, प्रत्येक जण हे करतो, हे कोण करताय याची मला पर्वा नाही, आपल्याला ते जमता कामा नये. आपण अशा प्रकारे जगावं ही देवाची इच्छा नाही. आणि मला तुम्हाला दुखवायचं नाही, कदाचित आज इथे असे लोक असतील जे अशा स्थितीत जगत असतील, पण एक सांगू का, एक सांगते मी की जर कोणी तुमच्याशी खरोखर वचनबद्ध होत नसेल तर तुम्ही त्यापेक्षा चांगल्या व्यक्तीसाठी पात्र आहात.
त्यापेक्षा चांगलं कुणीतरी आहे तुमच्यासाठी. देवाने तुमच्यासाठी त्यापेक्षा चांगली योजना आखली आहे. आलं का लक्षात? आमेन. देव आणि माझ्या लग्नाला सत्तावन्न वर्ष झाली आहेत आणि आम्हाला चार मुलं, बारा नातवंड, सहा पतवंड आहेत. आणि मला असं वाटतं की मी मी सतत फक्त चेक्सच लिहित असते अहो. वाढदिवस, ख्रिसमस आणि ख्रिसमसच्या वेळेला तर माझ्या पोटात गोळाच येतो. पण मी कृतज्ञ आहे की देवाने देवाने मला खरोखर आनंदी जीवन जगण्यासाठी अशा पद्धतीनं विचार करायला शिकवलंय. आणि बघा, तुम्ही तुम्ही वचनाचा जितका अभ्यास कराल तितक्या लवकर तुम्हाला चुकीचे विचार ओळखता येतील. आणि बघा, तुम्ही हे शिकण्यापूर्वी तुम्ही दिवसभर चुकीच्या विचारांमध्ये दिवस वाया घालवला असेल आणि तुम्हाला त्याची जाणीवही झाली नसेल. मलाही कल्पना नव्हती की मी माझ्या विचारांचं काहीतरी करू शकते. मला वाटायचं मी माझ्या विचारांचं काहीच करू शकत नाही. मी माझ्या विचारांचं काहीच करू शकत नाही. पण बघा, बायबल म्हणतं की तर्कवितर्क आणि देवविषयक ज्ञानाविरुद्ध उंच उभारलेले असे सर्व काही पाडून टाकून आम्ही प्रत्येक कल्पना अंकित करून तिला ख्रिस्तापुढे मान वाकविण्यास लावतो. आता मी तुम्हाला काहीतरी सांगते. काय होतं की सकाळी सकाळी तुम्ही तुम्ही उठता, हातात कॉफीचा कप असतो आणि अचानक तुम्हाला आदल्या दिवशी केलेल्या सगळ्या चुका आठवायला लागतात, त्याची जाणीव होते तुम्हाला. लक्षात येतंय? लक्षात येतंय का कुणाच्या? ठीक आहे, काल तुम्ही हे केलं, blah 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 blah. ठीक आहे, जर तुम्हाला वचन माहीत असेल तुम्ही म्हणू शकता, हे बघा, देवाने देवाने मला त्या गोष्टींसाठी क्षमा केली आहे, मला आता त्याची पर्वा नाहीये. प्रभू, कालच्या चुकांबद्दल मला क्षमा केलीस म्हणून धन्यवाद. आणि आज एक नवीन दिवस आहे, तुझी दया प्रतिदिन नवीन असते आणि मी मागचं सगळं विसरून पुढच्या उद्देशाकडे वाटचाल करते. आता ज्या क्षणी तुम्ही तुमचं तोंड उघडून देववचन म्हणायला लागता ना, तेव्हा तेव्हा तुमचं मन शांत होतं, कारण एकाच वेळी तुम्ही वाईट विचार करून चांगलं बोलू शकत नाही. चला आता, एकाच वेळी तुम्ही वाईट विचार करत चांगल्या गोष्टी नाही बोलू शकत आणि तुम्हाला तुम्हाला सैतानाला उत्तर द्यायला शिकावंच लागेल. तो तुमच्याशी भरपूर बोलतो, तुम्ही त्याला उत्तरं द्यायची आहेत. सैतान तुम्हाला वाटेल तसं खोटं नाटं सांगेल, तुम्ही त्याला म्हणा, तू तुझ्याशीच का नाही बोलत, मला तुझं ऐकण्यात काही इंटरेस्ट नाही, अजिबात नाहीये. आमेन. आपल्या हातून साधं काहीतरी खाली पडलं तरी आपण म्हणतो, किती मूर्ख आहे मी, किती मूर्ख आहे मी. मी ना तुम्हाला आता काहीतरी खूप महत्वाचं असं सांगणार आहे. स्वतःच्या तोंडून स्वतःबद्दल कधीही वाईट बोलू नका, कधीच नाही.
मला ते पुन्हा सांगायचंय. बघा, तुम्ही अद्भुत अद्भुत आहात. तुम्ही एक उत्कृष्ट मास्टरपीस आहात. आपल्या शरीराला एका एका दिवसासाठी योग्य पद्धतीनं कार्य करण्यासाठी जे काही लागतं ते आश्चर्यकारक आहे. म्हणजे जेव्हा दावीद म्हणाला स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीस मध्ये, भयप्रद व अद्भुत रीतीने माझी घडण झालीय, आणि खरंच ती झालीय. तुमच्याकडे खूप मोठ्या क्षमता आहेत. देवाने तुमच्या मेंदूत ठेवलेला एक छोटासा भाग तुम्ही फक्त वापरताय आणि तरी तरीही तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप महान महान गोष्टी करू शकताय. तुम्ही एक आशीर्वाद असू शकताय. तुम्ही इतरांच्या जीवनात बदल घडवू शकताय. तुम्ही आदल्या दिवशी केलेल्या चुकांचा विचार करून सैतानाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस उद्ध्वस्त करू देऊ नका. मुळीच नको. रोमकरास बारा दोन, देवाची उत्तम ग्रहणीय व परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे आणि म्हणून म्हणून या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. आमेन. तुम्ही देवाची उत्तम ग्रहणीय व परिपूर्ण इच्छा काय आहे हे समजून घ्या. देवाची परिपूर्ण इच्छा काय आहे हे समजून घ्या. देवाच्या इच्छेप्रमाणे कसा कसा विचार करायचा हे शिकलात तर आयुष्य सार्थकी लागेल.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.